सर्वप्रथम समान सर्वांना नमस्कार. आज एक प्रश्न इथं असलेल्या सर्व माता भगिनींना विचारायचा आहे. पुन्हा भेटेल का हो अशी एक सावित्री, पुन्हा भेटेल का हो अशी एक सावित्री जी स्वतःच्या स्वप्नांच्या आधी आपल्या नवऱ्याच्या स्वप्नांचा विचार करेल. खरं तर जागतिक महिला दिन म्हणजे तुमचा आमचा प्रत्येकीचा दिवस. किंबहुना गेल्या वर्षी याचा मला कधीच विचार करावासा वाटला नाही, पण आज मला विचार करावासा वाटला, कारण नुकतंच माझं लग्न झालंय आणि लग्नानंतर बाईच्या अंगावर खूप जबाबदाऱ्या येतात, पण स्वतःची स्वप्न पूर्ण करताना आई वडील जसे साथ देतात ना, तशीच सासरची मंडळी जर असतील तर स्त्री खमकी होते. मग मला या शब्दाचा अर्थ कळाला की सावित्रीच्या स्वप्नां पूर्ण करताना तिनं ज्योतिबांचा विचार का केला असावा. इथे उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनींना एक सांगायचं आहे, तुझ्यावर अत्याचार होतो, तुझ्यावर अन्याय होतो, पण तू रडून व्यक्त होतेस. एक दिवस तुझ्याच नवऱ्याला विचार, तुम्ही शेवटचं कधी रडला आहात? कणखर दिसणारा पुरुष कधीच व्यक्त होत नाही. कणखर दिसणारा पुरुष कधीच व्यक्त होत नाही म्हणजे त्याला भावना नसतात असं काही नाही. जागतिक महिला दिन तेव्हाच साजरा होईल जेव्हा प्रत्येक स्त्री घरात असलेल्या पुरुषाला तितकाच मान आणि सन्मान देईल. म्हणून म्हणावंसं वाटतं, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जग उद्धारी, त्याच आईचे ऋण हे लेकराने ठेवावं आणि त्याच लेकराचे ऋण हे आईने ठेवावं. म्हणजे जागतिक महिला दिन खऱ्या अर्थाने साजरा होईल. आज या ठिकाणी पोहोचत असताना अनेक सामाजिक कामांमध्ये, चळवळींमध्ये उभी असते, ज्यामध्ये काम करत असताना अशा अनेक महिला मिळतात जिथं सासू सासरे त्यांना त्रास देत असतात. मी वयवर्ष सोळापासून काम करायला सुरुवात केलं. माझी आई म्हणायची की बाईला खूप सहन करावं लागतं, पण किंबहुना मला कधीच काही सहन करावं लागलं नाही, कारण सासर आणि माहेर हे देवकृपेने मला खूप चांगलं मिळालं. पण समाजात अशा अनेक घटना बघितल्यानंतर आज मुलींच्या अपेक्षा आणि त्यातून उभी राहणारी आमची नवी पिढी, आणि मग आमच्या जेव्हा शेतकरी बांधवाकडे बघितलं जातं तेव्हा खऱ्या अर्थानं प्रश्न पडतो, मुली कमी आहेत का? नाही, तर प्रत्येक बाईची अपेक्षा बदलत चालली आहे आणि तिच्या इच्छा आकांक्षा बदलत चालल्या आहेत. तुम्ही स्वप्न बघा, तुम्ही स्वप्न बघा, कारण तुम्हाला थांबण्याचा अधिकार नाही, पण सोबत असलेला हात हा नेहमी तुमच्या हातात असलेल्या हाताचा आदर करताना. आज पुरुषावर एवढं काही बोलावं असं का वाटलं? कारण बाईबद्दल रोज बोलावं आणि त्यातून आठ मार्च तिच्यासाठी विशेष दिवस ठेवला जातो, पण घरी असलेल्या माझ्या वडिलांसाठी, माझ्या भावासाठी, माझ्या सासऱ्यांसाठी, माझ्या दिरासाठी किंवा किंबहुना माझ्या नवऱ्यासाठी कुठलाही विशेष दिवस नाही. आज घरी गेल्यानंतर तुम्ही तुमच्या आयुष्यात असलेल्या त्याला thank you म्हणा, कारण त्याच्यामुळे मी आज इथंपर्यंत आहे. तुझ्यातल्या सावित्रीला तुझ्या ज्योतिबांचं कर्तृत्व आहे, तुझ्यातल्या जिजाऊला त्या शहाजी राजांची साथ आहे. तू घे भरारी, तू थांबू नकोस, तू घे भरारी, तू थांबू नकोस. फक्त तुझ्यासोबत असलेल्या त्यालाही तितकाच मान सन्मान दे, म्हणजे आजची स्त्री कणखर होईल. असं म्हणतात की सो, सो सकाळी शाहीर जो पवाडा म्हणत होती त्यांची कन्या त्यांच्यासोबत होते. म्हणजे एका यशस्वी स्त्री मागे पुरुष हा नेहमी उभा असतो, फक्त त्याला समोर आणण्याची संधी दे, फक्त त्याला समोर आणण्याची संधी दे. या व्यासपीठावरून आयोजकांचे मनापासून आभार आणि माझ्या कुटुंबाचे मनापासून आभार, कारण माझ्या सासर आणि माहेर दोन्ही माझ्या पाठीमागे खंबीर आहे. पण तुला स्वातंत्र्य दिलंय, पण तुला स्वातंत्र्य दिलंय, स्वैराचार नाही. स्वातंत्र्यासोबत मर्यादेसोबत घे भरारी, म्हणजे तू थांबणार नाहीस, म्हणजे तू थांबणार नाही. मनपूर्वक धन्यवाद.